Nagpanchami special puranache dinde कसे बनवायचे चला पाहूयात. 1 वाटी हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. तेल आणि हळद टाकून आपल्याला ही डाळ छान अशी कुकरला शिजवून घ्यायची. 7 ते 8 शिट्ट्यांमध्ये शिजून होते. त्यानंतर पिठामध्ये थोडंसं हळद, मीठ आणि तेल टाकून आपल्याला छान मऊसूत पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ अर्धा तास तसंच ठेवायचं आहे. त्यानंतर डाळीला चटका देऊन घ्यायचा आहे. डाळीतलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. त्यानंतरनं 1 वाटी डाळीसाठी 1 वाटी गूळ या प्रमाणामध्ये डाळीत गूळ मिक्स करायचा आणि डाळ शिजत आल्यानंतरनं त्यामध्ये वेलची पूड, सुंठपूड, जायफळाची पूड घालून घ्यायची. छान मिक्स करायचं. या पद्धतीनं चमचा उभा राहीपर्यंत डाळ मिक्स करायची. आता पुरण वाटून घ्यायचं आहे. चाळणीवरती, पुरण यंत्रात किंवा मिक्सरला कसंही वाटून घ्या. या पद्धतीने पुरणाचे गोळे तयार करून घेतलेत. पिठाचेही या पद्धतीनं पुरीसारखे गोळे तयार करून लाटून घ्यायचे. त्यानंतर या पद्धतीनं घडी करत आपल्याला पुरणाचे उंडे दिंडे बनवून घ्यायचे आणि त्यांना छान असं वाफवून घ्यायचं. एक 10 ते 12 मिनटं वाफवल्यानंतरनं पुरणाचे दिंडे बनवून तयार आहेत. या पद्धतीनं मऊ लुसलुशीत दिंडे तयार करा आणि साजूक तुपासोबत ताव मारा.